पॉवर आपल्याला दिलेली पैसाची आणि याच्या अनुषंगानं आणि याच्या अनुषंगानं तुम्हा सगळ्यांना चांगली संधी आहे, कारण तुम्ही अभ्यासात चांगले करताय. माझी तरी इच्छा आहे की तुम्ही क्लास वनच झाले पाहिजे, परंतु क्लास वन असेल, क्लास टू असेल तर क्लास थ्रीच्या जवळजवळ सोळा ते सतरा पदं आपली इथं आहेत की आपण इथं आपल्या इच्छेनुसार सोयीनुसार इथं सुद्धा सरकारी नोकरी करू शकतो. तुम्ही फक्त मनात जिद्द बाळगा, आम्ही तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पालकांना घेऊन आम्ही तुमच्या बरोबर असणार आहोत. बरोबर आहे ना? त्यानंतर सानिका,
सर, मी कॉलेज करता करता पोलीस भरतीची तयारी.
शाबास, कोणतरी वेगळं आउट ऑफ केलेलं आहे. परंतु तू पण बा पोलीस भरतीमध्ये आहे ना, हरकत नाही, स्वप्न आपलं मोठंच पाहिजे, कारण तुझ्यात क्षमता आहे, करू शकतेस तू.
आवड लागली का मग पुढे पण तयारी करणार.
परंतु कसं आहे, आता तू जे पोलीसचं टार्गेट म्हणतेस म्हणजे तुला पोलीस भरतीमध्ये म्हणजे शिपाई म्हणतोय आपण, बरोबर ना? P C, L P C, L P C ladies police constable हे आहे. परंतु तुझ्यात आता तुझं म्हणजे हाईट बीट सगळ्याच गोष्टी त्यामध्ये हे करतात. पोलीस डिपार्टमेंटला कसा वेट हाईट ह्या गोष्टी आहेत, परंतु टार्गेट पकडताना तू पीएसआयच पकड, मला पीएसआयच व्हायचा. तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती म्हणजे आपल्या आदिवासी समाजातून पहिला येणारा जो मुलगा आहे अख्ख्या महाराष्ट्रात तो आपल्या हॉस्टेलचा मुलगा आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी जिद्द पकडा, तुम्हाला शंभर टक्के आम्ही सगळेजण साथ देणार आहे. सानिकानंतर योगिता, तू सांग बा.
मी ग्रॅज्युएशन कंप्लीट करून स्पर्धा परीक्षा.
ग्रॅज्युएशन कंप्लीट करून स्पर्धा परीक्षा सेम आहे तुझं पण. सचिन, तुझ्याकडनं मला महत्वाची अपेक्षा आहे भरपूर, तू सांग.
मी ग्रॅज्युएशन करून करणार आहे आणि स्पर्धा परीक्षेची पण तयारी करणार आहे.
तुझी ग्रामपंचायत कुठली ते? डिंबे. बर बर. आई वडील कुठे तुझे? आहेत ना? ओके. आता कातकरी समाजाच्या बाबतीत एक विशेष बाब सांगतो. मी जव्हारला पण काम केले, ठाण्याला काम केले, मी इथं पण काम केले. ताई, कातकरी समाजाचा एक पण माणूस अजून सरकारी नोकरीत नाही, माहिती तुम्हाला? सरकारी नोकरीत कोणच नाही. तुम्ही जिद्द बाळगा, तुमच्या मुलाला सरकारी नोकरीत टाकायचंच, त्याला पूर्ण सपोर्ट मी आणि माझा स्टाफ देणार. हे आमचा प्रकल्प कार्यालय. तुम्हाला ग्रॅज्युएशनला साठ टक्के पडले तरी मला हरकत नाही, काही गरज नाही. परंतु ज्या वेळेला तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होऊन तुम्ही स्पर्धा परीक्षा द्याल त्यावेळेला पहिल्याच वर्षामध्ये तुम्हाला अधिकारी म्हणून नोकरीत यायचं आहे. फर्स्ट इयर पासून फक्त आणि फक्त स्पर्धा परीक्षा करायची. समीक्षा आलेली आहे? समीक्षा सेमच आहे सगळ्यांचं. सगळ्यांना स्पर्धा परीक्षाच करणार आहे. मग इतका सगळ्यांना संधी आहे का? सगळ्यांना मिळेल का? कोण बोलत
मिळेल सर.
मिळेल? कसं काय? प्रत्येक जण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सगळ्यांना तर सरकारी नोकरी मिळत नाही. मग
सर, माझी
मनात जिद्द पाहिजे, जिद्द पाहिजे, मनात जिद्द पाहिजे.
स्पर्धा परीक्षाही आहेत, बाकीची बी क्षेत्र आहेत, त्यांचाही विचार करा. अं, म्हणजे हे तर आहेच, ग्रॅज्युएशन नंतर बँकांची एक्झाम असते, बँकिंगमध्ये किंवा मग आपल्या राज्य शासनाचे असतात, सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतात, अं, त्या कंबाईंड डिफेन्स सर्व्हिस,
हम्म आयुष्यात प्लॅन ए आणि प्लॅन बी पाहिजे. आपण एका रस्त्यावरून चाललोय, परंतु तो रस्ता स्टॉप झालाय, पुढे काही नाही, आपण काय मग ब्लाइंड मध्ये तिथे राहणार का नाही? हा जर प्लॅन फेल झाला असेल तर प्लॅन बी दुसरा आपला तयार पाहिजे. सगळ्यांसाठी सांगतो मी.
डी एड बी एड आहे, बारावी नंतर डी एड.
हा, शुभेच्छा तुला भेट. हम्म? बोलणार अजून तो अजून महत्वाचा आपण चर्चा करणार आहे.
लांडे राणी रघुनाथ.
शुभेच्छा बेटा, फोन फोन छान.
काय वाजव?
कोकणे रेखा भगवान. नाही का? गोयरत समीक्षा बाळू.
चेंज करू.
नृत्य.
ओके.
प्रकल्पाचा कालला बारावीचा जो निकाल लागला त्या निकालामध्ये खरं तर संपूर्ण पुणे जिल्हा हादरावलेला आहे. खरं तर या ठिकाणी मी धन्यवाद देईल, आणि जास्त प्रेम असल्यामुळं देसाई साहेबांचं माझ्यावर जास्त प्रेम आहे. आणि विशेष करून अनेकांनी त्या ठिकाणी खरं तर साहेबांनी आल्यापासून बाकी काहीच पाहिलं नाही, फक्त शिक्षण, फक्त शिक्षण आणि शिक्षण. अनेक प्रकारच्या कडक कारवाया केल्या आणि त्या कारवाईचा हा एक झटका आहे. आणि पुढच्या वर्षी साहेब तुमच्या कारवाईचा एवढा मोठा झटका होईल का या वर्षी नऊ मुलं आल्यात, पुढच्या वर्षी पंचवीस मुलं येतील, अशा प्रकारचा मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मी आतापर्यंत अनेक अधिकारी पाहिले, या ठिकाणी चांगल्या माणसाचं कौतुक करणं हे मला नेहमी आवडतं. मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होऊन गेलो आणि I S अधिकारी माझ्याबरोबर काम केलं, पण खरं देसाई साहेब तुम्हाला धन्यवाद आहे. तुम्ही आल्याबरोबर बाकीचं काहीच पाहिलं नाही. शाळेवर जाणं, पोरांचा अभ्यास घेणं, शिक्षकांना नोटीस देणं, त्यांची गैरहजेरी लावणं, एक दहशत निर्माण केली आणि ती दहशत निर्माण केल्यामुळं हा आपल्याला चमत्कार दिसलेला आहे. आज सोमतवाडीमध्ये सात मुलं पंच्याहत्तर टक्केच्या पुढं, अशा प्रकारचं सोमतवाडीपासून तर फार आंबेगाव तालुक्यापर्यंत एक कातकरी समाजाचा मुलगा आहे. मला अभिमान वाटला. मी जिल्हा परिषद अध्यक्षपद भोगलं, माझ्याकडे साडेबारा हजार शिक्षक होते, मी त्यांचा प्रमुख होतो साहेब. पण खरोखर तुमचं करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. माणसाने काम करत असताना शिक्षण हा माणसाच्या जीवनामधला तिसरा डोळा आहे आणि त्यामध्ये खरं तर आतापर्यंत जेवढ्या प्रकल्प अधिकारी झाले तेवढ्या प्रकल्प अधिकाऱ्यांमध्ये खरं तर साहेब तुम्ही भरारी घेतली आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी धन्यवाद देतो.
धन्यवाद, धन्यवाद. दोन मिनिटात दोन मिनिटात मी कल्पना देतो फक्त.
आणि मी या मुलांना सर्वांना सांगू इच्छितो की यामध्ये खरं तर साहेब तुम्ही पहिला आणि दुसरा हल्ली दोन मुलं तुम्ही दत्तक घ्यावी, मी सांगेलच आणि ते नेमका ते तुम्ही घेणारच आहेत, पण याच्यामध्ये मला सुद्धा या बाबतीमध्ये जेवढी मदत करता येईल साहेब मी कराल.
सांगतो सांगतो
कारण ही एवढे मार्क पडणं आणि नंबर काढणं सोपं नाही. आज आपल्या मुळे हे सगळं घडलंय. मला या ठिकाणी अधिकचं काही बोलायचं नाही, परंतु निश्चितपणे त्या ठिकाणी पाटील साहेबांचा पण खारीचा वाटा आहे.
सगळ्यांचा सगळ्या टीम आहे.
म्हणजे साहेबांनी जरी सगळ्या स्टाफचा खारीचा वाटा आहे, शिक्षकांचा खारीचा वाटा आहे, तरी साहेबांनी चांगल्या कामासाठी कारवाई केल्या असती तरी शिक्षकांनी वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. कारण ह्या कारवाया ज्या झाल्या ह्या आतापासून नाही, पण या पुढच्या पुढीला पहिलीपासून तर बारावीपर्यंत शिक्षणाला साहेबांचा फायदा होणार नाही. हा निकाल झाला बारावीचा, पण तुमच्या कारवाईमुळे पहिलीचा मुलगा हुशार होणार आहे, दुसरीचा हुशार होणार आहे, तिसरीचा हुशार होणार आहे, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी. त्यामुळे मी आता चांगल्या प्रकारच्या या ठिकाणी करतो.
येस, हा
परत एकदा सर्व मुलांना, त्यांच्या पालकांना आणि साहेबांना धन्यवाद देतो आणि असाच शिक्षण घ्या अशा प्रकारच्या शुभेच्छा थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
दोनच मिनिटात सगळ्यांना आपल्या या यशामध्ये सगळ्यात महत्वाचा वाटा आमच्या आश्रमशाळेचे मुख्याध्यापक, माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षक या सगळ्यांचा आहे, पालकांचा पण आहे. आणि ह्या सगळ्यांचा अप्रिसिएशन करणं, सत्कार करणं आम्हाला फार महत्वाचं वाटलं. कारण आता ही मुलं बारावी पास झालेली आहेत, आयुष्यातली दुसरी टप्पा पूर्ण आहे, दहावी पहिला टप्पा, बारावी दुसरा टप्पा. परंतु केवळ शिक्षण होऊन इथं थांबणार नाही, तर त्यांना करिअरमध्ये त्यांच्या भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं उच्चुंग पातळीवरती नेणं ही आमची जबाबदारी आहे. म्हणून जसं आता आम्ही सत्कार केला त्या पालकांशी पण चर्चा करणार आहे. जिथं जिथं मुलांना गरज वाटली, जिथं जिथं आवश्यकता आहे, जिथे जिथं मदत लागणार आहे, तिथे तिथे त्या मुलांशी आम्ही संपर्कात राहून त्यांना त्यांच्या करिअरमध्ये आम्ही शंभर टक्के त्यांना एका टप्प्यामध्ये नेऊन ठेवणार आहे. सो आम्हाला मिळालेलं यश आहे, याबद्दल मी पुन्हा एकदा आमच्या आश्रमशाळा समूहाचं संपूर्ण शिक्षक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, विशेषतः उच्च माध्यमिक शिक्षकांचं आणि मुख्याध्यापकांचं मी अभिनंदन करतोय. धन्यवाद.
सर्व आज आपले म्हणजे ही नऊ विद्यार्थी म्हणजे आपली नवरत्न आहे ती. तर आपण ही कशी पुढच्या ह्याच्यामध्ये यशस्वी होतील ह्याच्यासाठी आमच्याकडनं देसाई सर झाले आणि आमचा सगळा शिक्षक स्टाफ असेल किंवा आमचे सहकारी असतील, सगळ्यांचं सहकार्य राहील. आणि जास्तीत जास्त आता मी सगळ्यांनी बोलून दाखवलं की आपण स्पर्धा परीक्षेमध्ये करिअर करणार आहे. तर तुम्ही ग्रॅज्युएशन नंतर आता बारावी नंतरच आता जसं ऍडमिशन घ्याल तसं तुम्ही ह्या याची सुरुवात करायची. आणि जास्तीत जास्त प्रयत्न करून ग्रॅज्युएशन झाल्या झाल्या कुठल्या तरी पदावर आम्हाला तुम्ही म्हणजे आम्हाला बघायचं आहे तुम्हाला. आणि आपले सगळे पालक सुद्धा दुर्गम भागामध्ये राहतात, तर काहीतरी जिद्द ठेवा, काहीतरी करून दाखवायचं आहे आपल्याला. आणि तेवढंच नाही, आता पोलीसचं एक सांगितलं, तसंच P S I, D Y S P कुठल्याही पदावर पुढचं तुम्ही हे ठेवा, लक्ष ठेवा. पोलीस तुम्ही आरामात नाही.
मंगेश स्वागत.
तर हे करा आणि सगळ्यांना मी शुभेच्छा देतो यासाठी. धन्यवाद.
मॅडम, शंभर पैकी सत्त्याण्णव मार्क्स मिळाले. त्यांचा आमटे सरांचा आपण या ठिकाणी सत्कार.